सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. सध्या आपण पाहतो सोशल मीडियावर एक गोष्ट चर्चिली जात आहे, तो म्हणजे एका चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि हा चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदरच प्रचंड मोठा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. तर बंधू भगिनींनो, आजचा आपला हा व्हिडिओ त्याच संदर्भातला आहे. खालीद का शिवाजी नावाचा एक चित्रपट येऊ घातलेला आहे. अजून तो प्रदर्शित झालेलाच नाही, पण प्रदर्शित होण्या अगोदरच तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. त्याचं ट्रेलर रिलीज झालेलं आहे. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बऱ्याच जणांचा आक्षेप आहे त्या शिवाजी या एकेरी नावाला, कारण आपण पाहतो की काही जणांचं म्हणणं आहे त्याचं नाव छत्रपती शिवाजीमहाराज असायला पाहिजे होतं किंवा खालिद के छत्रपती शिवराय असंही देता आलं असतं. पण या ठिकाणी खालीद का शिवाजी हे नाव आहे आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्याला विरोध होतो आहे. पण आपण जर या अगोदर पाहिलं असेल तर शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नावाचं जे नाटक आहे, ज्याचे प्रयोग आजही महाराष्ट्रामध्ये चालतात, तर त्या ठिकाणी सुद्धा शिवाजी ह्याच नावाने तेच नाव त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर कॉम्रेड पानसरे यांचं शिवाजी कोण होता हे पुस्तक, त्या ठिकाणी सुद्धा शिवाजी हे नाव आलेलं आहे. त्यात त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की समजा आपली आई असेल किंवा देव असेल, आता देवाला आपण आहो जाओ बोलतो का? अरे देवाच म्हणतो, आहो देवा म्हणत नाही. तर त्या पद्धतीने मी ते घेतलेलं आहे. तर संपूर्ण चित्रपट पाहिल्यानंतरच आपल्याला आता हे लक्षात येईल. त्यामुळे या चित्रपटाला प्रदर्शित होण्या अगोदरच विरोध करणं मला तरी वाटतं की हे योग्य नाही. त्यानंतर थोडीशी कथा त्यामध्ये जी दाखवली जाते ती अशी आहे की एक वर्ग आहे, शिक्षक शिकवत आहेत आणि त्या ठिकाणी शिक्षक मुलांना अफजल खानाच्या वधाचा धडा शिकवत आहेत आणि त्या ठिकाणी ते संपूर्ण वर्णन करत आहेत की कशा पद्धतीने छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. मग हे सगळं असताना त्या वर्गामध्ये एक मुस्लिम मुलगा असतो आणि बाकी हिंदू मुलं आहेत. मग त्या मुलावर कसा परिणाम होतो, हे सगळे मुलं त्याच्यावर त्या दिवसापासून कसे पाहतात आणि कसा त्यांचा दृष्टिकोन बदलतो मुस्लिमांकडे किंवा त्या मुलाकडे बघण्याचा, म्हणजे हा एक त्यामधला भाग त्यांनी दाखवून दिलेला आहे की जसं आपण पाहतो की छत्रपती शिवरायांना आता शेवटी ज्या शासकांविरुद्ध लढावं लागलेलं आहे ते शेवटी सगळे मुस्लिम होते. त्यामुळे त्याचा अर्थ असा नाही की म्हणजे छत्रपती शिवराय हे मुस्लिम विरोधी होते किंवा मुस्लिम धर्मियांविरोधी होते असं म्हणणं अगदीच चुकीचं आहे, कारण ते शासक ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध लढले ते सगळे मुस्लिम होते. पण मग असं असताना त्या मुलावर या सगळ्या गोष्टींचा आघात होत असताना त्याचे वडील किंवा घरचं कुणीतरी त्यात आता चित्रपट बघितल्यानंतरच कळेल आपल्याला, त्याचे वडील किंवा काका आहेत ते त्याला समजवतात की असं नाही, छत्रपती शिवराय हे मुस्लिमांच्या विरोधात नव्हते, तर छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये सुद्धा 35% लोक हे मुस्लिम होते. मग आता हा आकडा जो आहे की 35% लोक त्यामध्ये मुस्लिम सैनिक होते किंवा सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते. तर ह्या गोष्टीवरून एक वाद सुरू आहे सध्या. तर ते 35% होते की नाही हा आकडा सांगता येणार नाही, पण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम <clears throat> सैनिक होते किंवा सरदार होते. आपण जर बघितलं तर त्याही पूर्वीचा इतिहास, शहाजी राजेंच्या सोबत सुद्धा काही मुस्लिम सरदार होते. एवढंच काय तर शहाजी राजेंच्या आईसाहेब उमाबाई भोसले यांनी सुद्धा स्वतः म्हणजे एका दर्ग्याला नवस केलेला होता की मला जर मुलं झाली तर मी या दर्ग्याच्या नावावरून त्यांची नावे ठेवील. तर मग शहाजी आणि शरीफजी हे जे नावं आहेत ही त्या दर्ग्यावरून ठेवल्या गेलेली आहेत. म्हणजे शहाजी राजेंचं नावसुद्धा त्या शहाजी आणि त्यांचे भाऊ शरीफजी, तर शरीफजी आणि शहाजी आणि शरीफजी हे नावंसुद्धा त्या एका दर्ग्याच्या नावावरून ठेवण्यात आलेली आहेत. मग अशा पद्धतीने हे मुस्लिम विरोधी होते असं म्हणताच येत नाही. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या आयुष्यामध्ये आपण पाहतो अनेक इतिहासकारांनी त्याचे पुरावे दिलेले आहेत. त्याचा उल्लेख अनेक बखरींमध्ये सुद्धा आहे. आपल्याला माहीत आहे आग्र्यावरून सुटका जी झाली छत्रपती शिवरायांची, तर त्यावेळी आग्र्यावरून निसटून जात असताना त्यांच्या जागी एक जण झोपले आणि एक जण त्यांचे पाय चेपत होते, पण खरे छत्रपती शिवराय हे त्या ठिकाणाहून निसटून गेले होते. मग त्यांच्या जागेवर झोपलेली जी व्यक्ती होती ती मदारी मेहतर हे सुद्धा मुस्लिम होते आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून ते त्या ठिकाणी थांबलेले होते. कारण आपल्याला माहिती आहे त्यांनाही हे कळलं होतं की जर मी पकडलं गेलो तर मला ठार मारलं जाणार आहे, तरीसुद्धा त्यांच्या जागी झोपले मदारी मेहतर त्या ठिकाणी झोपायला तयार झाले आणि त्या ठिकाणाहून सुखरूप छत्रपती शिवराय हे पुढे निघून गेले. ही कथासुद्धा आपल्याला माहीत आहे. मग असे अनेक लोक होते जे छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये होते किंवा त्यांच्या सोबतीला ते लढत होते आणि ते मुस्लिमांविरुद्ध लढत होते. तर यामध्ये कुठलंही दुमत असू नये, पण यावरूनच प्रचंड असा वाद सध्या घातला जात आहे. त्यानंतर अनेक नावं आहेत पहा आता सिद्धी हिलाल हे एक नाव आहे, रुस्तुमे जमान हे एक नाव आहे, काजी हैदर तर त्यांचे वकील होते, काजी हैदर हे एक नाव आहे. असे अनेक नावं आपल्याला सांगता येतील. तो जर इतिहास आपण बघितला तर की छत्रपती शिवरायांचे निष्ठावंत मुस्लिम मावळे किंवा मुस्लिम सरदार किती होते हे इतिहासामध्ये जर आपण शोधून काढलं तर निश्चितच आपल्याला ती नावं पुराव्यासहित मिळतात. पण अशा पद्धतीने एखादा चित्रपट येण्या अगोदरच त्याच्यावर वादविवाद करणे किंवा काही जणांचं तर असं म्हणणं आहे, मी बघितले काल व्हिडिओ काही, तर की आम्ही तो चित्रपटच प्रदर्शित होऊ देणार नाहीत, कारण ही माहिती अत्यंत चुकीची आहे. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये कुठलाही मुस्लिम व्यक्ती नव्हताच असं काही जणांचं म्हणणं आलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुराव्याशिवाय कोणी बोलू नये, कारण पुरावा देणं अत्यंत आवश्यक आहे.
तर त्यामध्ये जसं मी आत्ता सांगितलं, तर हे 2-3 नावं तर आहेत किंवा शहाजीराजेंच्या जन्माचं नावाचं सुद्धा त्या ठिकाणी पुरावा आहे की उमाबाई राणीसाहेब यांनी तसा नवस केलेला होता. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे येणारा जो चित्रपट आहे त्याला विनाकारण आपण विरोध करणं किंवा केवळ त्या नावामुळं विरोध करणं किंवा छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते की नव्हते यावरून वाद न घालता तो चित्रपट येऊ द्यावा, तो चित्रपट पाहावा आणि त्यानंतरच आपण यावर बोलावं, व्यक्त व्हावं अशी या ठिकाणी विनंती करते. या ठिकाणी थांबूयात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल प्रबोधन पहाट याला सबस्क्राईब करा. आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.